लोकसभा दोन हजार चोवीस येऊन ठेपलेला आहे. सात तारखेला मतदान आहे. आपण शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर या ठिकाणी आलेलो आहे. विचारूया इथल्या लोकांचं काय त्यांचं मत आहे. नमस्कार, नाव काय सांगा आपलं?
नमस्कार, आदिनाथ अरबाळे, माजी सभापती, पंचायत समिती शिरोळ.
काय लोकसभेत आपल्याला कसा उमेदवार पाहिजे?
आम्हाला लोकसभेला विकास कामं करणारा तरुण उमेदवार पाहिजे, विकास कामं करणारा पाहिजे, लोकांच्यात गाठीभेटी असणारा, लोकांच्यात मिळून मिसळणारा माणूस पाहिजे.
कोण आहे आपल्या मनात सात तारखेला?
सात तारखेला आपले धैर्यशील माने.
का?
का म्हणजे विकास कामाच्या दृष्टीनं त्यांना कामाचा अनुभव आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या घरामध्ये खासदारकी आहे. त्यांच्या आजोबा होते, त्याच्यानंतर त्यांच्या आई साहेब होत्या, त्यानंतर त्यांनी आता खासदारकीचं सूत्र हातात घेतली, त्यातून त्यांना कामाचा अनुभव मोठा आहे. या भागात म्हणजे शिरोळ तालुक्यातून लोकसभा मतदारसंघाचा विकास भरपूर होईल अशा पद्धतीनं त्यांचं काम हे चांगलं आहे.
तुम्हाला काय वाटते?
आम्ही राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे आम्ही समर्थक आहोत आणि त्यांना मोदी सरकार पुन्हा एकदा पाहिजे आहे, त्यासाठी त्यांनी या धैर्यशील माने यांना साथ देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आम्ही मा यड्रावकर गटामार्फत आम्ही धैर्यशील मानेंचाच प्रचार करणार आणि धैर्यशील मानेंना निवडून देणार आणि पुन्हा एकदा मोदी यावं असं आम्हाला वाटतंय.
साहेबांचं साहेबांचं.
तुम्हाला काय वाटते? या की, या की या. नमस्कार सर.
नमस्ते.
सात तारखेला आपलं मत कोणाला असेल? मोदींना
यड्रावकर जे साहेब सांगतील ते. जरा कमी आमचं शिवसेनेवानी आहे.
हां.
शिवसेनेचं कसं वर्ण आदेश आला की कोण उमेदवार आहे काय बघायचं नाही, नाही तसं आमचं यड्रावकर साहेब सांगतील ते फायनल.
हां.
मग यड्रावकर साहेब आता सांगितले तर त्यांना मतदान होणार आणि विक्रमी मतानं सात तारखेला होऊन चार जूनला निकाल होणार की यड्रावकर साहेब सांगतील ते.